शिंदे यांना नैतिकतेचा हे केलेला आहे की त्यांनी त्यांचा निर्णय केला.
फडणवीस देखील म्हणतात की फरक काय पडतो एक दुसऱ्यांना भेटणार.
उद्या तुम्ही दाऊदला भेटा, छोटा शकीलला भेटा, ज्याच्यावरती मी कोणावरती व्यक्तिगत आरोप करत नाही, पण राजकारणात किमान नैतिकतेचं पालन तरी व्हावं. किमान Suresh Dhas हे भाजपचे आमदार आहेत. त्यांनी एक बीडमध्ये आंदोलन चालू केलं. एका खुनाला वाचा फुटली आणि खरे आरोपी आका, आकाचा आका, ही भाषा आमची नाही, हे शब्द कोणी आणले? भारतीय जनता पक्षाने आणले. बावनकुळे आणि फडणवीस यांनी सांगावं की धस यांच्याशी आमचा काही संबंध नाही. धस यांनी जेव्हा पहिली बोंब मारली तेव्हाच त्यांना थांबवायला पाहिजे, पण धसला बोंबाबोंब करू दिली. बीडमध्ये एक वातावरण निर्मिती केली. धस यांनी संतोष देशमुखच्या खून प्रकरणामध्ये एक आंदोलन उभं केलं, त्याला मी जन आंदोलन म्हणतो. Santosh Deshmukh यांचा मुलगा, मुलगी, भाऊ यांना घेऊन त्यांनी बीडमध्ये स्वतःचं नेतृत्व उभं करण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अश्रूंचा बाजार केला. वाल्मिकी कराड असेल किंवा वाल्मिकी कराडचा बॉस धनंजय मुंडे असेल, या संदर्भात महाराष्ट्राच्या जनतेला माहिती कोणी दिली? आम्हाला माहित नव्हतं हे बीडमध्ये काय चाललंय आणि या बिहार टाईप माफिया टोळ्यांचं नेतृत्व कोण करत आहे हे Suresh Dhas यांनी महाराष्ट्राला आणि देशाला सांगितलं. धनंजय मुंडे यांच्या संदर्भात त्यांची एक भूमिका होती आणि ती अत्यंत परखड भूमिका होती. त्यांच्या दृष्टीने ते गुन्हेगार आरोपी आणि मुख्य सूत्रधार आहेत बीडमधल्या माफिया टोळ्यांचे. हे मी म्हणत नाही, Suresh Dhas म्हणतात. आणि मग त्या मुंडेंना तुम्ही अचानक रात्री भेटायला जाता, 4 तास बसता, जेवण करता, लोकांच्या मनात संशय निर्माण होणार. आणि फडणवीस असं म्हणतात, भेटलं तर काय झालं, काहीच हरकत नाही भेटायला, पण ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, ज्यांना तुम्ही एका खुनाचे मुख्य सूत्रधार मानताय, ज्यांना तुम्ही बीडमधल्या मिर्झापूरचं डॉन मानताय, त्यांना तुम्ही रात्री गुपचूप भेटता.
आणि फडणवीस त्याचे समर्थन करतात. म्हणजे तुमचं हँड इन ग्लोव्ह झाला म्हणतो, मिली भगत आहे की काय या सगळ्यामध्ये? याच्यामध्ये Suresh Dhas किंवा धनंजय मुंडेची नाचक्की झाली नसून याच्यामध्ये बावनकुळे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नैतिकतेचा बुरखा फाटला हे स्पष्टपणे मला सांगावं असं वाटतं.